नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांच्या अध्यक्षतेखाली आज महाराष्ट्र मंत्रिमंडळाची बैठक मुंबईत झाली. या मंत्रिमंडळाच्या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. यामध्ये महाराष्ट्र विधिमंडळाचा सन 2024 ते 25 या कार्यकाळासाठी विविध समित्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी मुख्यमंत्र्यांसह भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि भाजप विधिमंडळ मुख्य प्रतोद रणधीर सावरकर यांच्या समितीनं या समित्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अशातच भाजपाच्या नेतृत्वाखाली नवे नियुक्त सदस्यांची नियुक्ती आज करण्यात आली आहे. सार्वजनिक उपक्रम समितीच्या अध्यक्षपदी पुणे जिल्ह्यातील दौंड मतदारसंघातील भाजपाचे नेते राहुल कुल यांची वर्णी लागली आहे. तर पंचायत राज्य समितीच्या अध्यक्षपदी रावसाहेब दानवे यांचे पुत्र संतोष दानवे पाटील यांची वर्णी लागली आहे. तर आश्वासन समितीच्या अध्यक्षपदावर रवी राणा यांची तर अनुसूचित जाती कल्याण समितीच्या अध्यक्षपदी नारायण कुचे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अनुसूचित जमाती कल्याण समितीवर राजेश पाडवी तर महिला हक्क व कल्याण समितीवर मोनिका राजळे या अध्यक्ष राहणार आहे. इतर मागासवर्गीय कल्याण समितीवर किसन कथोरे, मराठी भाषा समिती पदावर अतुल भातखळकर, विशेष हक्क समितीवर राम कदम, धर्मादाय खाजगी रुग्णालय तपास समितीवर श्रीमती नमिता मुंदडा आणि आमदार निवास व्यवस्था समितीच्या अध्यक्षपदावर सचिन कल्याणशेट्टी हे अध्यक्ष म्हणून कारभार पाहणार आहे. सार्वजनिक उपक्रम समिती राहुल कुल, पंचायत राज समिती संतोष दानवे पाटील, आश्वासन समिती रवी राणा, अनुसूचित जाती कल्याण समिती नारायण कुचे, अनुसूचित जमाती कल्याण समिती राजेश पाडवी, महिला हक्क व बालकल्याण विकास समिती मोनिका राजळे, मराठी भाषा समिती अतुल भातखळकर, विशेष हक्क समिती राम कदम. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.